नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वातीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उपमा बनवण्याची रेसिपी बघणार आहोत. उपमालाच उपीट असेही म्हणतात. चला तर मग आज आपण रेसिपीकडे जाऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण बघणार आहोत उपमाची रेसिपी. उपम्याला उपीट असंही म्हणतात. उपमा बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य रवा, मीठ, जिरं, मोहरी, तेल, बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेली हिरवी मिरची, बारीक कट केलेला टोमॅटो, शेंगदाणे आणि कढीपत्ता. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. रवा हा घेताना रवा जास्त बारीक नको आहे आपल्याला, आपल्याला जाडसर रवा घ्यायचा आहे. जाडसर रवा घेतल्यामुळे आपला उपमा हा मोकळा मोकळा दिसतो व दाणेदार होतो. बारीक रवा घेतला तर तो रवा चिकट होतो. सर्वात आधी आपल्याला गॅस ऑन करून घ्यायचा आहे. गॅस ऑन केल्यानंतर आपल्याला आपण रवा हा आता भाजणार आहोत. रवा भाजण्यासाठी आपल्याला कढई तापवल्यानंतर आपल्याला त्याच्यात रवा टाकायचा आहे. रवा हा जास्त लाल करायचा नाहीये. लाल जर केला तर खाताना हा आपल्याला कडवट लागतो, म्हणून त्याला थोडा हलकासा लालसर कलर आला आणि खमंग वास सुटला तर आपण लगेच रवाचा गॅस हा बंद करणार आहोत. मंद आचेवर रव्याला आता आपण लालसर भाजून घेऊया. रवा मंद आचेवर सात ते आठ मिनिटं रवा आपण फक्त भाजून घेऊया. हलकासा लाल कलर आला आणि खमंग असा भाजल्याचा वास आला की आपण लगेच बंद करणार आहोत. हे बघू शकता, आपला रवा हा लालसर झाला आहे, फिक्कट लालसर झाला आहे. तर आपण याला काढून घेऊया. आता आपण पुन्हा गॅसवर आता कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूया रव्याला फोडणी देण्यासाठी. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चम्मच तेल तापल्यानंतर आपण अर्धा चम्मच मोहरी टाकूया.
जिरं टाकूया, कढीपत्ता, शेंगदाणे, हे सगळं मिक्स करून घेऊया. हिरवी मिरची, हिरवी मिरची झाली कांदे टाकूया. कांदे लालसर झाले की इथे टमाटर टाकूया. टमाटर टमाटर टाकूया. फ्राय करत राहायचं आहे. आपलं हे मटेरियल छान फ्राय झालेलं आहे, लालसर फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यात हळद टाकूया. मी एक चम्मच हळद टाकत आहे. भाजलेला रवा टाकायचा आहे याच्यात. आता हा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता अजून चवीनुसार मीठ. एका गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. रव्यासाठी गरम पाणीच वापरायचं आहे आपल्याला. आता हे फ्राय केल्यानंतर याच्यात आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. बघू शकता आता हा मऊसर रवा आपला तयार झाला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही वरून कोथिंबीर टाकायची आहे. रव्याला फोडणी देताना तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. मऊसर असा उपमा तयार झाला आहे आपला. अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वस्थ राहा, मस्त राहा, खात राहा.